मगन लगे हिंडणे. आम्ही महिना अख्खा वारीसाठी ठेवतो. जाताना पायी जायचं, येताना पायी यायचं. खूप आवर्तन होतात आणि खूप माऊलीचं सुख भेटत मला, खूप मजा. जातापेक्षा येताना खूप मजा. विचारा बाळासाहेब महाराज. बाळासाहेब महाराज आमच्या बरोबर परतीला असतात महाराज. खूप मजा. रात्री माऊली 1 वाजता उठावं लागत परतीला. 1ला उठायचं आणि 2ला चालायला लागायचं. 2ला चालायला लागलो असं गोड भजन चाललं तर इकडं तिकडं माणसाचं मन पांगतच नाही. का पांगत नाही? अंधारात काही दिसतच नाही, पांगत कसं महाराज? लागण एवढा अंधार रात्री 2ला काय पांगायचं का? रात्री 2ला चालतो महाराज आम्ही. हो, आपले पिंपळगाव लेपचे एक वारकरी होते बघा आमच्या बरोबर, रेंडे बाबा, एकनाथ बाबा रेंडे. अजून एक ते पायजम्यावाले बघा, आपण त्यांच्याकडे गेलो होतो एकदा जेवायला बघा, नामदेव काका. मग ते 2-3 दिवस चालले, खरं परतीला डबल चाल राहते. 35, 40, 45 असं चालावं लागत किलोमीटर. आणि बैलाच्या वेगाने चालावं लागत. बैल झप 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 चालले का तिथं असं काय <laughs> घ्या चहा पोडा बेड्या. हा रात्री मोकळं, रात्री नुसतं चालायचं. आणि भजन असं गोड भजन माऊली कानाची धनी पेटवत. ज्याला ऐकायचंय त्याने परतीची वारी द्यावा. पण परतीची वारी म्हणजे 16 वरील पोळी महाराज, सोय काय नसते. आता आता आम्ही सोय केली, गाडी पाहिजे एखादी, गाडीला बोजे बाजे, जेवणाची अजून सोय नाही. आम्ही गावगावांना सांगतो भाकरी घेऊन या, काय दिंडी नाहीच ना, दिंडी नाही, नुसतं मोकळं चालायचं. भजन ताळावर भजन, पखवाज नाही, एवढा पखवाज घेऊन कोण चलन? <laughs> अवघड आहे. 15-15, 20-20 किलोमीटरचा सकाळचा टप्पा, संध्याकाळचा 20-20 किलोमीटरचा टप्पा. भजन गोड मागे, खूप गोड भजन राहतं. वारीला आलं यावं, आषाढी वारी, वारीला यावं. आणि म्हणून मग वारीला जायचं असेल तर चालत जावं. ज्याला चालणं अशक्य आहे त्या माणसाने गाडीने जावं, पण जावं. विठ्ठल विठ्ठल. आणि म्हणून चालत जावं, पण चालत जाताना कोणाबरोबर जावं हा मोठा यक्ष प्रश्न आहे. तर त्याचंच उत्तर आजच्या अभंगात आलेलं आहे. चालिले न वाटे गावनिया जाता वाटे, बरवा वैष्णवांचा संग घेतो सामोरा श्रीरंग. जो वारी करणारा निष्ठावंत वारकरी त्याच वारकऱ्याच्या संगतीत चाला, कारण त्याचा संघ बरवा आहे. आणि तो बरवा वैष्णवाचा संघ तुमच्या जीवनामध्ये कशी नानाविध फळं देईल, 4-5 फळांचं चिंतन आजच्या अभंगात मांडलंय. विठ्ठल. या मृत्यूलोकामध्ये प्रत्येक जीवाची धाव बरवेपणाकडं आहे. प्रत्येक जीवाला वाटतं की मला बरव माझ्या पदरात पडावं, बरव, योग्य, चांगलं, सुंदर, गोमट माझ्या पदरात पडावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. त्या बरवेपणाचे 2 प्रकार. एक आहे शास्त्रीय बरवेपण आणि एक आहे अशास्त्रीय बरवेपण. प्रत्येकाला बरवेपणाची सदिच्छा आहे, मनी मानसिक इच्छा आहे. पण त्यात अशास्त्रीय बरवेपण आणि शास्त्रीय बरवेपण असे 2 प्रकार पडतात.
शास्त्रीय बर्वेपणाचे तीन प्रकार आणि अशास्त्रीय बर्वेपणाचे तीन प्रकार. म्हणाल महाराज मग धरून तीन तीन का चाललेस? कारण सध्या महाराष्ट्रात सरकार सुद्धा तिघाचंच आहे, विरोधातही तिघ आहेत. मग यथा राजा तथा प्रजा या न्यायाने आपल्याला दुखून गेलं पाहिजे. प्रत्येकाला बर्वेपणाची इच्छा आहे. त्या बर्वेपणाचे दोन प्रकार, शास्त्रीय बर्वेपण, अशास्त्रीय बर्वेपण. अशास्त्रीय बर्वेपणाचे तीन प्रकार, शास्त्रीय बर्वेपणाचे तीन प्रकार. सध्या 99% लोकांना अशास्त्रीय बर्वेपण हवंय तीन प्रकारचं. म्हणजे शास्त्र सांगत नाही ते बर्वेपण मिळवा, पण दुर्दैवाने जीव मात्र तेच बर्वेपण मिळवत आहे, कारण त्याच्यावर पगडा मायेचा आहे. आधीच प्रकृतीचे पायी करीवरी भोगा लागून तव रंग माझी माऊली म्हणते. प्रकृतीचा पगडा असल्यामुळं माणसं अशास्त्रीय बर्वेपणाच्या पाठीमागे लागले. अशास्त्रीय बर्वेपण तीन प्रकारचं सांगितलं. तीन प्रकारचं बर्वेपण लोकांना हवंय. कोणतं? खायला बरोबर पाहिजे, लिहायला बरोबर पाहिजे, राहायला बरोबर पाहिजे. वा, मी म्हणतोय असं नाही, तुकाराम महाराज म्हणतात ल्यावे खावे बरे असावे सदैव,
ल्यावे खावे बरे असावे सदैव.
ल्यावे खावे बरे असावे सदैव,
ल्यावे खावे बरे असावे सदैव.
हेची करी हाव संसारी, हेची करी हाव संसारी, हेची
करी हाव हेची करी हाव. यावे खावे बरे असावे सदैव. हेची करी हाव संसारी, हेची करी हाव संसारी. यावे खावे बरे असावे सदैव. हेची करी हाव संसारी, हेची करी हाव संसारी.
लेणं खाणं राहणं बरोबर असावं असं प्रत्येक संसारिक माणसाची इच्छा आहे. हेच करी हवं संसारी. संसार आलेली संसारिक माणसाला हेच हवंय. हे बाळा शूटिंग करू नको ते.